हो मम्मी, किती दिवसापासून म्हणतो मला rakhi घेऊन दे, rakhi घेऊन दे, तर rakhi नाही घेऊन देत ना, काही नाही. पाय ना, परवा नेवाची rakhi आली.
पाय पिंकी, घरून निघाला तेव्हापासून नुसती rakhi घेऊन दे, rakhi घेऊन दे, rakhi घेऊन दे लावून दिली आहेस. आपल्या गावात कुठं दुकान आहेत तर काय? आता शुक्रवारचा बाजार येईल तर घेऊन rakhi.
हो, मोठी शहाणीच आहेस. शुक्रवारचा बाजार आहे म्हणते, घेऊन म्हणते. मग शुक्रवारी म्हणेल, हा आज नाही घेऊ पिंकी, मग उद्या rakhi आहे ना, उद्या घेऊन. तू घेऊनच नाही देस.
तुले कोणाला rakhi बांधावायची आहे तर? हा, कोणाला बांधशील rakhi?
का मम्मी, तुला बी नाही समजे. मी शाळेत जातो ना, तर आमच्या शाळेत शुक्रवारी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे, तर सरांनी म्हणला की आपल्या आपल्या भावासाठी rakhi आणाल, तर मला दोन राख्या पाहिजे.
अव तर शुक्रवारी आहे ना, तर उद्या घेशील, नाही तर तुझ्या पप्पाजीले सांगशील, आणून देतील घेऊन. आता कुठे घेऊन देऊ तुले rakhi?
आ पाय मम्मी, मला पाहिजे हो. गावात लहानसं दुकान आहे ना, नाही तर तिथून घेऊन दे. मला rakhi पाहिजे हो.
हो तर तुझे बाबा येतील ना तर सांगीन, तुझ्या बाबांना सांगीन का तुझ्यासाठी rakhi आणून देतील. झालं, मी कुठे जाऊ ना कुठे इथं दुकान आहे तर ऐकच बी नाही ना काही नाही. तुला समजे नाही का?
मला काही माहित नाही हो. तू मला rakhi घेऊन दे म्हणजे झाला. सगळ्या पोरी rakhi आणतील ना, आपापल्या भावाला rakhi बांधतील. अरे मीच नाही बांधीन.
तुझी मारखानी आली पिंकी, नाही तुझी मारखानी आली आहे. तू एका शब्दात ऐकच नाही. आणि आता काय हे वेळ आहे का rakhi घेवाची? हा, rakhi घेवाची वेळ आहे का? आता कुठं आहे इथं राखीवाला?
तू काहीच कर, मला पाहिजे म्हणजे पाहिजे हो.
बापा कशी पोरगी असेल रे, देऊ का एक गालावर नाही तर? हा, देऊ का एक गालावर?
पाय ना, किती दिवसापासून म्हणतो. त्या शुक्रवारी बी म्हणलो का बाजारातून घेऊन दे, तर म्हणते नंतर घेऊन, नंतर घेऊन, आणि घेऊन येणार देत. मग आमचे गुरुजी म्हणतील नाही का, का सर्व पोरीने rakhi आणला ना, तू काऊन नाही आणलीस?
हे rakhi ले लो rakhi, रंग बिरंगी rakhi, rakhi वाला आया, rakhi ले लो rakhi.
पाय ना मम्मी, तो राखीवाला आला, आपल्या गावात राखीवाला आला. चल ना मम्मी, घेऊन दे ना.
पिंकी बेटा, आता पैसे धरून नाही आलो मी घरून. हा
चल ना मम्मी, फक्त पाहून लागेच तर घेऊन आई. पसंत येतील तर घेऊन, नाही तर नाही घेऊ. चल ना मम्मी, चल ना.
चल बाबा. अरे.
अरे.
हे rakhi ले लो rakhi.
थांब ना पिंकी, पळून जाशील ना. अहो एक मिनिट थांबा ना.
बरोबर मी कुठं बाहेर जायला निघालो का अहो थांबानं अहो थांबानं करतेस. आता वरी घरी होतो तर सांगलीस काऊन नाही?
तुम्ही बाहेर जाता तेव्हाच आठवण येते मला, तर का करू मी?
नाही पण तुझ्या नेहमीचाच आहे. मी बाहेर जावाले निघालो का बस काही ना काही सांगशीलच.
अहो तसा नाही, मी का म्हणत होतो शनिवारची rakhi आहे तर राख्या घेऊन आणून टाकल्या असत्या.
बाप्पा हा कोणता नवल होय? मी राख्या बांधणार आहो का तुझ्या भावाले? तू राख्या बांधतेस ताण तू घेऊन.
बापा बापा, मग मी स्वयंपाक बनवतो, मी तर अशी नाही म्हणत ना का तुम्हाला जेवायचं आहे तर तुम्ही स्वयंपाक बनवा म्हणून, का तुम्हाला कपडे घालायचे तर तुम्ही कपडे धुवा म्हणून. वा रे वा.
अहो पण मग मी आणून देईल राख्या तर तू म्हणशील अशाच आणल्या राख्या, तशाच आणल्या राख्या, सस्त्याच आणल्या राख्या, म्हणून तू जा ना आपल्या पसंतीनं घेऊन ये.
आपल्या ह्या लहानशा गावात दुकान आहेत का? राखीचे दुकान तरी आहेत का? तर तुम्ही जाता तर मी म्हणलं आणून घ्या बाबा.
हे rakhi लो rakhi, रंगबिरंगी rakhi.
खूपच भाव खात होत्या ना rakhi नाही आणून देत म्हणून. आल्या राखीवाला, आता मस्त आपल्या भावासाठी रंगबिरंगी rakhi घेते.
हो जाने तर घे rakhi घे. चांगला झाला बाबा, माझ्या डोक्यावरचा टेन्शन गेला.
रक्षाबंधनाचा सण बोले भावाला बहीण, तुझी साडी चोळी खण नको तुझा तो रुपाया, लाडक्या बंधुराया आले मी rakhi बांधाया, जरी गरीब दुबळा परी मनाचा तू भोळा, पैशाच्या साठी भाऊ नको रे काना डोळा, नको तुझ्या सोनं नाणं मला हवी तुझी माया, लाडक्या बंधुराया आले मी rakhi बांधाया, जशी द्रौपदीची लाज त्या कानान राखली, तशी तुझ्या दारी आली तुझी बहीण धाकली, त्या कृष्णाच्या समान धर्म जवरी छाया, लाडक्या बंधुराया आले rakhi मी बांधाया.
या या काकू, घ्या ना राख्या, घ्या राख्या.
आहा, खूप सुंदर सुंदर राख्या आहेत ना.
सुंदर राख्या आहेत नाही शांताबाई?
हो, दिसून तर राहिल्या छान छान राख्या.
घ्या ना मावशी, काकू, घ्या राख्या, घ्या राख्या.
बुडग्या वानाचा, आपण तर बुडगा आहे ना, आम्हाला एक काकू मावशी म्हणून राहिलाय, किती म्हणावा हा. अरे बापरे, ते पिंकी पहा ना शांताबाई. थांब ना पिंकी.
आहा, मस्त राख्या आहेत, पाहि ना मम्मी. ओ राखीवाले काका, राख्या दाखवा ना आम्हाला.
अरे बेटा, पहा ना, टांगल्या आहेत राख्या, पाकिटात आहेत राख्या. तुले कोणत्या पाहिजेत राख्या पाय.
शांता काकू, पहा ना किती मस्त मस्त राख्या आहेत.
हो, भाव तर विचारू दे पिंकी.
ताई, त्या वरतीच्या रांगेत आहेत ना टांगल्या, त्या राख्या आहेत 15 रुपयाची एक आणि या खालच्या लाईनीत आहेत ना तर हे 20 रुपयाची एक. आणि अजून तुम्हाला महाग राख्या पाहिजेत असतील तर इकडे मागे आहेत पाकिटात, ते अलग अलग किमतीचे आहेत, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये अशा.
का भाऊ, ह्या टांगल्यावाल्या राख्या तू 15 रुपये म्हणून राहिलास, मागच्या वर्षी तर 10-10 रुपयात होत्या.
का ताई, महागाई नाही वाढली का? तर राख्याचे भाव नाही वाढतील का?
हो, तरी बी आता एवढ्या जणी राख्या घेतील तर बरोबर भाव लावशील का नाही?
का ताई, मावशी, तुम्ही भावाची चिंता नको करा. भावासाठी rakhi घेवायचं आहे तर भावाची चिंता नाही करायची. तुम्हाला जे राख्या पसंत पडते ते घ्या, बरोबर भाव लावून देईन मी.
का म्हणता हो तुम्ही? हो ना शांताबाई, गावात आलाय तर दोन पैसे नाही कमवल का? पहिले राख्या तर पाहून घेऊन मग भावटाव करून. ठीक आहे, करा मग पसंत. चला, आम्ही सर्वजणी आपापल्या भावासाठी rakhi घेत आहोत. बहीण भावाच्या प्रेमाचा प्रतीक असलेला हा rakhi सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.